ठीक आहे, काय
सर, आम्ही 1000 लोकांची सही देतो. 1000 लोक घेऊन येऊ का उचला पोलीस स्टेशनला?
सर, आम्ही
आम्ही जर खोटं असलं तर आम्ही 1000 लोक.
प्रश्न असा नाही. आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं 72 तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे. जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदारांना धमक्या देतायत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही?
नाही सर.
मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कोणी असू द्या, यांच्यातला गुन्हे असेल त्यालाही आतमध्ये टाका.
येस सर.
साहेब, जे आरोपी पकडलेत ना साहेब, त्यांच्या तोंडून कोण देणार आहे, करणार आहे आणि कोणाला द्यायचं ते करणार.
मला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे. मी एकट्याने नाही, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचं मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर यांना दमदाटी कराल तर, याद राखा.
या पुढे या दोन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.